आलाय
मेरे सपनों की रानी कब आएगी तू, चलिया लवकर ये.
आता काय कोणची स्वप्नातली राणी आहे का माहिती?
अहो रात्री मित्रांनो एक सपन पडलो होते, एक मस्त परी आली होती.
बर, याला शुभ सकाळ बर का. आज आज सकाळ सकाळच म्हणलं चला आज एक व्हिडिओ बनवूया मस्तपैकी म्हणलं, कारण की बाहेर जाई नाही, पाऊस तर एवढा आहे सांगून उपयोग नाही, मोठा पण नाही बारीक पण नाही, निसती चिरचिर चिरचिर आहे. पोरं लागले ते उरकून शिना शाळेत जायला, छत्री घेऊन शिना जातो म्हणले. त्यांना म्हणलं येताना दप्तर ठेवा शाळेत, घेऊन येऊ नका. आणि <coughs> मेन म्हणजे ठसका उठलाय, <coughs> तिकडं चालू आहे त्यांची ती करून खाय चालू आहे. म्हणजे मला सांगा ना, तर म्हणलं की माझे मी करून खातो, बघ तुम्हाला येतंय का, मला दाखवते बघा. एवढं उपीटला कोण हलवतं का वर? आ
अरे ही उपीट नाही केलं, शिरा केलाय.
पिठलं केलंय, शिरा कसला केलाय बघू मला दाखवा.
हा ही काय असला
अयो कुणी करत गावा असलं उपीट, कढाई भरून केलंय, आता कोण खायचं ती? आ
मी माझी लेकर.
लेकरं मी खावा बाया ना, काय उपीट केलंय बघूनच भ्या वाटायला लागलंय.
ही काय मित्रांनो उपीट पिपीट नाही, मी केलंय आपलं बेसनचं पिठलं भाकरी संग खायला घटमुट.
मग पिटलाय आय
कुठेतरी टिकळी राहिली असेल म्हणून फोडायला चालू.
मग
कारण शिऱ्यामध्ये कोण कढीपत्ता, कोथमीर, जिरं, मोहरी असलं काय टाकत नसतं, मिरच्या.
उपीटात उपीटात टाकते ती ना.
तुला कुठल्या अँगल नाही उपीट दिसतंय?
काय उपीट आहे मित्रांनो, तुम्हाला मी दाखवते बघा. सांगा मला काय काय पेटलं ना उपीट ओळखूशी नाही जापणायला, काय खरं
अहो आम्ही पिठलं केलंय बेसनचं,
काय नाही ते हलवते ते हलवते ते येत नाही तर कोण मग तुम्हाला करायला सांगत?
आमच्या पोटाला आमच्या आम्ही करून खातो. तुला मागितलंय का? तुझी तुझी काय तू बघ, कशाची काय असं नाही ती, तुला काय घेणं देणं?
कशाचे झाला बीपी वाढला बघा इथं वाढला ऐंशीच्या मीटरनच बीपी वाढला.
हा
आज गुरुवार आहे.
लगा हे बाहेर चिरगाट ती उगं नुसतं चालू आहे, दारात चिकोल झालाय चांगला, चवी दवीचा तर घास करून घालणं होईना, लागले थोट तोंड करून नुसतं असलं करते आणि तसलं.
हा
आम्ही कसलं तर करून खाऊ की गरम गरम आपलं गारव्याचं कसं तर होईल. आ
झालं बोलून, झालं का बोलून शिना? बोलायला ऐकलं तर वय का कधी कुणाला होय? आ जाऊन शिना करू नका म्हणलं की पुढं पुढं करते तर बसते तर बिन जाऊन शिना आणि येऊन शिना.
बोलायला ऐकले तर गार.
माणूस बाहेर दाराला ही गुतलं तोपर्यंत तर म्हशीची धार काढोस तर ही अभाव केलाय जापणाला. पिठलं एवढं कढई भरून कोण आता खायचं? कि
काय नाही मित्रांनो, चमचा घेऊन कोरडी खात बसणार आहे. आपल्याला पिठल्याची आवड आहे, नसेल तर ही काय नाही पळपुटावर लाटणार, वड्या करणार आणि कालवण करणार.
इतकं करते ते आता ही कालवण करणार. पण तुम्हाला असलं सुरगुडा कराय कोण सांगतो मला सांगा? आ
मला जे खाऊ वाटेल ते मी करणार. आणि मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा बरं, हे पिठलं आहे का हाय काय ते.
काय राव
तुम्हाला तर ओळखू आलं तरी तुम्ही सांगा.
नेमकं ही काय बघा बरं का तुम्ही, तेल तर इतकं ओतलंय काय बोलायचं काम नाही. धार म्हशीची धार काढूस तर ही अभाव केलाय बघा घरात. मी म्हशीची धार काढाय गेली तोपर्यंत नवरा असला तर असा असावा. बाहेर बायको बाहेर बाहेर बायको गुतली तोपर्यंत घरात या काही कस केलंय.
बायकोला इथं खाय घालावा तेव्हा बायको चांगली असती. काय बाहेरच बायकोला बांधून ठेवलं होतं, कुठली होती तिथं कुठे समज येड घेत होती बांधल्यामुळं. बाहेर तिला जागाच भेटली नाही कुठं सुटून यायला बघा.
काय मी तुमची गैफी आहे काय का चित्रप आहे?
आता बाहेर गुतली म्हणते. आता एखादं चित्राप रानात बांधलं त्याला झाडपीड बारकं झुडपं आडवं आलं की येड घेऊन येड घेऊन गुतत तसं तू बाहेर गुतली
म्हशीची धार काढाय गेली म्हशीची धार, नका लय बोलू.
म्हशी धार काढतीय, म्हस रानात हिंडाय गेली आणि तू आता म्हशी धार रानात काढाय गेलीस का?
हा ही उपीट केलंय का उपीट? बाई मला तर बघून ते एक टेन्शन यायला लागलं, आता कधी संपायचं. नाच तेवढा करू नका, दोन दिवस का खायचं होईना.
पोरांनो आणा डबर,
आता पोरांना डबा, अरे राहून दे ते डबा फिरायला द्यायला का तसलं पिठलं द्या का या डब्याला? आ
तिथं आहे ते भाकरी या पिठलं. पोरांना डब्याला काय तर खाय दे पाहिजे का नको?
पोरांचं डबं माझी मी भरते घे, तुम्ही का काळजी करताय?
तो भरलं डब कालीच्या डबं भरण्यातच पोरं असल्या चंगाटात शाळेत गेली.
नाही अहो मी भरत नाही, रोज कोण दुसरं जीवन भरून देत आहे का ना? आ काय ती हलवून हलवून आव त्याच्यात काय तर ती ही होईल उतरा खाली ते इतका हलवते तया.
अहो कुठं बारीकशी बेसनची ढेकळी राहिली तर ती पिटाळ लागते.
हाय ती डिकडी नव ती खाऊ वाटायच ना हलवून हलवून सारखं, त्यात त्या काय तर खस राहून द्या.
चावायचं म्हणून नाही, अजून थोडं पाणी ओतलं, घे चमचा घे चमचा.
हम्म दात पडले तर काय बोळक झाला हो काय?
काय करायचं
अम अम आ काय करायचं नव नेमकं तुम्हाला असलं करायचं कोण सांगतो मला सांगा. आ हे बाहेरची काम आहे ते तुम्ही का करता मला सांगा?
बायांसनी आम्हाला काय करून द्या म्हणलं की देऊ वाटत नाही. वातावरण मित्रांनो असं बेकार आहे तुम्हाला सांगतो, बाहेर गेले की चिखलात पाय.
ह्यांना रोज भज कुठं आणायचं?
आणि एक दिवशी बायकोनं भज करून दिलं नाही का?
वडापाव करण भज करण असलं खा वाटत या. रोजच पाऊस लागल महिनाभर, ह्यांना रोज महिनाभर देऊ का करून वडापाव? होय त्याला ना काय तर हे केलाय वे उतारलाय वे.
मेरे सपना की राणी कब आएगी तू, चलिया लवकर ये.
आता काय कोणची स्वप्नातली राणी आहे का माहिती?
अहो रात्री मित्रांनो एक सपन पडलो होते, एक मस्त परी आली होती, तिनं मला गरमागरम भजी करून दिलं.
बर
आणि ही एक बाय आहे तिला मागून देखील करून देत नाही. मग ते स्वप्नात जगलेलं बरं नाही का?
स्वप्नातच राहावा, स्वप्नातनं बाहेर येऊ नका. स्वप्नातनं जर बाहेर येचाल तर मोठा स्पॉट होईल.
सपना तर आहेच आहे हो, पण ही बाई इकडं उजाडलं म्हणली की काय नाही. ए उठा की शान टाकायचं, ए उठा की शान टाकायचं, उठवती सपना सगळा बाहेर करते.
मग आपल्याला गुरं ढोरं आहे ती, रानात जावं लागतं या. सपनातलं सपनातली परी म्हणून सपनातली परी तिच्या पण मागं दांडकं घेऊन लागेल आणि तुमच्या पण मागं दांडकं घेऊन लागेल. हा
काय राव सपनातल्या परीनं राहते, अंग ज्या दाबलं होतं म्हणता सगळं हे ढिलम ढिला झाला. नाहीतर काय सांगून उपयोग आहे, भल्यानं बायका करून ये.
बायका केल्या म्हणून तर येळाला खाताय करून शिना.
आधी बी हातानच करून खायची बारी होती ना, आता बी हातानच करून खायची बारी आहे.
आव
का बायकाचा उपयोग तर आहे.
खावा की मग
हो
हे असं नका करून हातानं खायचं. आ बरं जाऊ द्या, केल्याबद्दल thank you.
इसा घाला येऊ नका, आला तिकडच.
द्या की थोडं, आम्हाला ते आवडतच नाही, मला पिठलं पहिलंच आवडत नाही, त्यामुळं मी खात नाही पिठलं. तुम्हाला माहित आहे, तुमची तुम्हीच खावा, कारण की तुम्हालाच लागते ते चकुल्या पिठलं, त्यांचं फेवरेट आहे, लय आवडतं यांना. म्हणून शिना माझ्याच्यानं नाही करणं झालं की असं गपचूप करत्यात. मित्रांनो मी धार काढत होती बाहेर म्हशीची, ह्यांना नाही म्हैस धार देत.
मित्रांनो आमची आई होती जुन्या काळातली गावंडळ म्हणलेलं. आमच्या आईला यायचं एकच थालीपीठ करायला, मोठं तवा भरून, त्यात आम्ही सगळे खायचो. आणि आमच्या सारख्या तिखटाच्या चकुल्या असायच्या, मकाची भाकर असो किंवा ज्वारीची भाकर असो तिचा तुकडा असायचं
पहिलं
पहिलं. आणि दुसरी गोष्ट सगळ्या रानातले जी काय भाज्या असलेल्या, अं, आपले ते तांदूळ सासू, पालक, पालक तवा नव्हतीच
भाज्या, कुंजर, तांदूळसा, माठ, पात्राची भाजी, पातर पातर
नाही हो, ती पालकाची, पालक नाही पात्राची भाजी ती एक जास्त असायची. आणि त्याच्यापेक्षा जास्त शेवग्याची भाजी आणि उंबराच्या दोड्या हे आमच्या सगळ्यात जास्त प्रमाणात असायचं.
दोड्याची.
आता आमची आई गेली, आम्हाला कोण करून देणार, हातानं करून खायची बारी आली. बायको म्हणते, बायकोला सांगितलं अगं ती कर चकुल्या तिखट मस्त पाकी लागते. ए मला आवडत नाही त्या, अगं बेसन बनव, ए मला नाही ती आवडत. हिला सांगाव तर काय, त्यापेक्षा हातानं करून खाल्लेलं बरं नाही का? कोणाला मागायच नाही काय, आपल्याला येतंय म्हणल्यावर तिखट हो आणि हो कसलं का होईना.
मित्रांनो सगळं येतंय त्यांना, सगळं येतंय करायला पण आणि खाया पण, चटकाले कुठं नडत नाही. तर माझ्याकडं जर नाही वेळेला झालं तर हातानं म्हणलं तर हातानं करून खात्यात. त्यामुळं ह्यांचा नाद करायला नका आपल्याला, कारण की आपल्याला एकच काम नाही, आपल्याला लय काम आहे ती माग.